नमस्कार मित्रांनो, मी तुमचा होस्ट अँड दोस्त. अरे प्रतीक, कुठे आहेस तू? तुझी होस्टिंग मला करावं लागते.
अरे जाऊ दे यार, मला काय करायची इच्छा नाही आणि शूट पण आपण उद्या करू.
का रे, काय झालं?
मला काहीतरी असं चटपटीत आणि झटकेदार घ्यायची इच्छा होती.
ओके, तुला झटका किंग माहीत आहे का?
नाही रे.
चला तर, आज वातावरण पण छान आहे. तुला झटका किंगचे झटकेदार क्रेविंग मी रेकमेंड करतो, ज्यामुळे तुझ्यातला होस्ट जागा होईल.
हो का, चल मग.
चला जाऊया. You almost right.
आईला स्मोकी रगडा हिंगचं पाणी, त्याला आम्ही विटॅमिन हॅपीनेस तो सांगते घ्या,
अच्छा, हिंग पाणी. हाय.
असं एकदम कडक फील्ड होऊन जातो.
पण मग हे असं तिखट झटकाची सुरुवात कशी ते असं?
झटका तर लोक तिखट तिखट मागायचं, मग आपण तिखट चालू केलं.
अच्छा, ओके.
पाणी पिला आई तुझं वायफाय कनेक्ट. हा चला कॅमेरा फोकस करा. चल दादू पुरी पकडाशी असं कुली का कर. आईला दाबा जेसीबी. कसं वाटलं दादू? डोळे उघड त्याचे. आ आईला
तर आता मामांकडे आलो आम्ही, तर पहिले एंट्री घेतलेली किचनमध्ये, तर मामा इथे प्रिपरेशनच करत होते. तर आता काय बनवत आहे?
हे आता रगड्याचं आहे बघा.
अच्छा, रगडा पॅटीस का?
हो, त्याला थोडा आता कोमट गरम गरम.
तर याच्यामध्ये आपले काय काय इंग्रेडियंट्स असतात?
त्याच्यामध्ये कसं असतं, आपलं जे आता बाहेर खातो ना आपण, जरासं प्युअर टाईप असतो ना, आता आमचं जरा मसालेदारमध्ये मसाला म्हणजे असं आहे ना, आपलं त्याला सगळे खडा मसाला मारलेले आपण, तर तुम्ही फक्त त्या हॉटेलमध्ये भाजी खाऊ शकता अशी.
हम्म. हां हां हां.
तसं स्मोकी रगडा टाईप आहे.
Okay okay.
हां, असं नाही नाही तिखट नाही, स्पायसी नाही.
पण याला खाल्ल्यावर मग पेशंट? नाही नाही. Okay okay.
ते असं बनवायचं म्हणून बनवा, आपलं एक नवीन रेसिपी आपली तयार होऊन गेली बा ती.
अच्छा अच्छा.
हां, मग खाल्यानंतर जरा असं नवीन असं व्हर्जन खायला बा आपण असं असं हो.
हां, ते ते तर आहेच. हां,
बघा, याला म्हणतात स्मोकी रगडा. कसं स्मोक झालेलं बघितलं का तुम्ही आता?
एक नंबर.
आता याला काय करता, हळूच अशी वाटी काढून घ्यायची त्याला, म्हणजे हा धूर असतो ना याला, त्याला स्मोक देतो बसमध्ये. थोडंसं असं झाकून ठेवायचं बस, त्याचा तो अर्धा धुराचा अर्थ त्याला हे होऊन जातो त्याच्यात.
हां, अर्क उतरतो त्याच्यामध्ये पूर्ण.
हा हा असं तर खाल्ल्यानंतर फिनिशिंग जरा वेगळी येईल त्याची आता.
ओके. हां, नक्कीच.
असं हा आता असं
एक नंबर. हा.
तर थोडंसं टॉपिंग दिलं ना ते जरा बरं वाटतं, समोरच्याला बरं वाटतं.
हां.
आता हे आपले पाणीपुरीचं,
हम्म.
हा लसूणचा.
लसूणचा.
आता ही बघा इकडे, ही चिंच आणि गुळ.
अच्छा. आणि स्प्राईट पण आहे का?
नाही नाही, हे आपलं हिंगचं पाणी, त्याला आम्ही विटॅमिन हॅपीनेस.
अच्छा, हिंग पाणी. <laughs> मित्रांनो, तुम्ही तर आता बघितलं इथे सगळे गुळ, चिंच, पाणी वगैरे सगळं दाखवलं आपल्या मामांनी. तर हे मी आता बघतो इथे हायजीन पण एकदम वेल मेंटेन आहे. भांडं पण बघू शकता, एकदम प्रॉपर क्लीन आहे.
क्लीन आहे.
आणि त्यांच्या हातात पण बघू शकता तुम्ही, ग्लोव्स त्यांनी घातलेले, म्हणजे कोणत्याच प्रकारचं असं नाही की तुम्ही अनहायजीन फूड खाताय, असं काहीच नाही.
आपलं जे गाजर हलवा होता ना, आता त्याचा हा लहान भाऊ आणला, हिरवा हलवा.
हां. अच्छा. हिरवा हलवा. ओके.
खाल्ल्यानंतर कसं ते आता मिरची नाही अवेलेबल, त्याच्यामुळे मला हे बघ टेस्ट कर थोडंसं, थोडंसं अगदी घ्या असं
हाय.
असं एकदम कडक फील्ड होऊन जातो. हे म्हणजे कसं ज्याला सवय असते त्याला आम्ही म्हणतो बाबा सवय असली तर पहिले टेस्टिंगला देतो.
हां.
त्याचं प्रत्येकाचं नाही म्हणजे ट्रॅव्हलिंग वगैरे असते मग ते आम्हाला विचारून घ्यावं लागतं.
नाही नाही. हां, बरोबर आहे.
हा, आता काही म्हणता मामा आम्ही नागपूरचे, मग ते खातो तिखट, मग काही तर जळगावचे, जळगाव जळगाव वांग्याची भाजी गपगप शिरा.
हां, जळगावचे. खानदेश. <laughs>
हा,
तर लावा आता झटकाच लावा पहिले काय.
आता दोन तिन्ही प्रकारचं दाखवतो तुम्हाला.
हां.
तो हॉटेलला तर आले का नाद करते का नाद, जावंच लागतं असं.
असं आहे का?
हो, तर तुम्हाला चारही प्रकारचे तिखट वेगवेगळे लागेल.
ओके.
दोन तीन निघाले.
हा, हे पहिले लाल तिखट.
हे आपलं तिखट जरा वेगळ्याच वापरतो म्हणजे घरगुती, म्हणजे जे आम्ही दळून घेतो मिरच्या.
हम्म हम्म हम्म.
दाखवलेले.
मामा, एक प्रश्न असा होता की आता हे तुम्ही म्हणजे झटका किंग याची सुरुवात कशी झाली?
हा बोला. हा हा, सुरत आपले ना शेंगदाण्या पुत्रापासून झाले.
अच्छा, शेंगदाणे फुटाण्यापासून. पण मग हे असं तिखट झटकाची सुरुवात कशी? हे असं.
झटक्यात लोक म्हणजे तिखट तिखट मागायचे, मग आपण तिखट चालू केलं.
अच्छा.
त्यानंतर मग आता युट्यूब आलं, मग आपण वेगवेगळे रेसिपी बघत गेलो.
हां. ओके ओके, त्या हिशोबाने.
अरे हे आपल्याला सूट होईल बा, नक्की नाही याला
हां, असं. बरं, आणि कधी असा अनुभव, एखादा विचित्र कस्टमरचा काय अनुभव वगैरे?
नाही. अनुभव कसा असतो बघा, आता आम्ही प्रत्येकाला विचारतो सवय असली तर खायला पाहिजे, बरोबर आहे.
हां हां. बरोबर. हो.
आता तुम्हाला सवय नसते, तुम्ही म्हणा मग मी खाऊ शकतो मामा, मग ते थोडंसं डोळ्यात वगैरे पाणी येतं, पण सांगता मामा तुम्ही भारी दिली बा, झटका देऊन मी असं मी बॅलन्स आणला त्याला, असं असतं.
हां. <chuckles> हां, बरोबर.
आणि लोक कसं झटक्याला घाबरतात, मग आम्ही कसं विचारतो सवय असेल तर घ्या.
हो. बरोबर.
आम्ही प्रॉपर कसं पहिले दोन आवाज देतो, मग मिडियम देतो, मग विचारतो तुम्हाला कोणता आवडला तिखट.
हां. हं.
मग तुम्ही म्हटले आम्ही जरा मुंबई पुण्याची ट्रॅव्हलिंग आहे आम्हाला, म्हणजे तुम्हाला कमी तिखट देऊ शकतो आम्ही.
हां, त्या त्या हिशोबाने म्हणजे सिटी वाईज झटका कमी होतो आणि कमी जास्त होत राहतो.
हो हो, हा हा, आणि हो हो कमी असतं.
बरोबर.
आता तू म्हटलं मामा मला कॉलेज नाही काही नाही, मी घरीच असतो, मग तिखटमध्ये घे.
हां.
मग तू म्हटलं मामा बस झाली झाली माझी हाऊस, मग मीडियम मध्ये घे.
हां, असं. हां. Okay okay.
प्रत्येकाची कशी आवड निवड असते, आम्हाला कसं पहिले विचारलं होतं ट्रॅव्हलिंग आहे का.
ते तर आहेच, ते तर आहेच.
आता बघ हा लाल झटका आपला,
हां.
स्टफिंग देऊन टाकली त्याला.
त्याच्यानंतर हा हिरवा ठेचा, पहिले लाल होता पण आता तर मिरची भेटत नाही, ते गिऱ्हाईकाला सवय लागून दिली.
हां. हम्म.
मग तिन्ही प्रकारचे वेगवेगळे तिखट लागत.
ओके.
तुझं नाव काय?
प्रतीक.
पाणीपुरीचा प्रतीक. हा
जय जय.
चल प्रतीक, पहिले आपला आता बारीक आवाज घे.
चला.
कसं वाटलं प्रतीक?
आला आवाज आला.
अरे बारीक मध्ये झाला. आता आपला हिरवा ठेचा, ही विटॅमिन हॅपीनेस वाली बॅलन्सला.
ओके.
कशी वाटली प्रतीक?
चव आहे.
रेंज वाढवायची आता.
रेंज वाढेल.
कोणता आवडला? First, second, third? Okay. हे बघ, अशी गोळी पकडायची, झूम करायचा गोलीगत आईला.
ओके.
हा, आणि पाणी वगैरे चाय कॉफी नाही दिली. हा ओके, पाणी पिला आणि तुझं वायफाय कनेक्ट.
बर बर. ओके.
हा, असं टोपण नाव काय तुझं?
दादू.
दादू. ए दादू, दादू बरोबर एवढी.
हां.
चल ये मागे. चला कॅमेरा फोकस करा. चल दादू पुरी पकडायची, असं गोली का झूम कर आईला दाबा जेसीबी. कसं वाटलं दादू? डोळे उघड त्याचे. आ आ. चला प्रतीक घेणार भरू आपण तुला देऊ आता 30 ml.
येणार. बरा.
असं त्याच्या प्रेमाचं नाव ठेवलं म्हणजे आपण कसं मसाला पाणी देतो ना, हे विटॅमिन हॅपीनेस,
हां. ओके.
हे अँटीबायोटिक, दो गुण जिंदगी के, जिंदगी के साथ भी जिंदगी के बाद भी, मारा गोलीगत. कसं वाटलं प्रतीक? हा <laughs> नाद नाही करायचा, जावंच लागेल, आहे की नाही?
खतरनाक. तर मित्रांनो, आता माझी पाणीपुरी खाऊन तर झालेली आहे, झटका खाऊन झालेला आहे. तर मामांसाठी पण आपले एक झटकेदार क्वेश्चन आहे, रॅपिड फायर राऊंड आहे. तर मामा, पहिला क्वेश्चन असा आहे की तुम्हाला असा कोणता सेलिब्रिटी आहे की ज्याला तुम्ही अशी पाणीपुरी खाऊ घालायचं इच्छुक असाल?
आता ते सेलिब्रिटी मध्ये कसं काही लोक जरा डाईटवर असतात, बरोबर?
हां हां हां
काही लोक म्हणतात आम्ही तिखट खातो. आता माझ्याकडे समोर होत्या त्यावेळेस प्रार्थना बेरी आली होती, <laughs> अशी हसत होती, त्यांना खूप आवडली होती.
हां हां. ओके.
हो,
दुसरा प्रश्न असा आहे की पाणीपुरी बनवणं कठीण आहे का कस्टमरला हँडल करणं कठीण आहे?
पाणीपुरी बनवणं कठीण आहे.
तिसरा आणि शेवटचा प्रश्न विचारतो, तुम्हाला पाणीपुरी बिझनेस आहे का हा एक पॅशन आहे?
हा, काहीच नाही.
पॅशन आहे. हां, म्हणजे आता आपल्याला हे बघू शकता, म्हणजे पॅशन आहे तर मग फॅशन आहे असं झालेलं आहे आता. नंतर रॅपिड फायर राऊंडसुद्धा झाला. तर मामा धन्यवाद.
तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याच्याबद्दल आणि Yes.
Thank you.
आणि जर कोणाला इकडे यायचं असेल तर दिंडोरी रोडला हा आहे.
<laughs> धन्यवाद.
तुम्हाला मी गुगलला खाली लिंक टाकून देतो. कोणाला यायचं असेल नेहमी येऊ शकता. की केव्हापासून ते केव्हापासून चालू असतं?
4 वाजेपासून 9:30 पर्यंत असतात.
ओके. आणि वार?
हो, वार तर आता कसं काही काम असेल तर बंद ठेवतो मी, तसं बंद नाही ठेवत.
ओके, तसं बंद नाही.
नाही.
ओके, तर धन्यवाद. परत भेटूया नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, फॉलो करा.
आणि सगळ्यांनी लक्षात ठेवायचं, लाईक करायचं म्हणजे करायचं.
करायचं.
आलं का लक्षात?
धन्यवाद.
धन्यवाद.